हरे कृष्ण. आज प्रातःकालीन भागवतम चर्चेमध्ये आपण ना सर्वांचं स्वागत आहे. आपण स्कंद दुसरा अध्याय 4 सृजन प्रक्रिया यामध्ये परमार्थ ज्ञान व शुद्ध भक्तीचा मार्ग याविषयी बघण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्ठिकी. हरे कृष्ण. श्रीमद् भागवतम स्कंद दुसरा अध्याय 4 सृजन प्रक्रिया श्लोक क्रमांक 24 आणि 25. आज आपण इथं चौथा अध्याय संपवत आहोत. नमः तस्मै भगवते.
नमः तस्मै भगवते
वासुदेवाय वेदसे.
वासुदेवाय वेधसे.
पपु ज्ञानम अयं सौम्यः.
पपुः ज्ञानम् अयं सौम्यः.
यत् मुख अंबुरुह आसवम.
यत् मुख अम्बुरुहासवम्.
एतत् एव आत्मभूराजन.
एतत् एव आत्मभूराजन्.
नारदाय विपृच्छते.
नारदाय विपृच्छते.
वेदगर्भ अभ्यधात.
वेदगर्भ अभ्यधात.
साक्षात यत् आह हरि आत्मनः.
साक्षात यत आह हरि आत्मनः.
नमः तस्मै भगवते वासुदेवाय वेदसे. पपुः ज्ञानम अयं सौम्यः यत् मुख अंबुरुह आसवम. एतत् एव आत्मभूराजन नारदाय विपृच्छते. वेदगर्भ अभ्यधात साक्षात यत् आह हरी आत्मन. भाषांतर. वेदांचे संकलन केलेले वासुदेवांचे अवतार श्री व्यासदेव यांना मी सादर प्रणाम करतो. शुद्ध भक्त हे भगवंताच्या मुखकमळातून बाहेर पडणाऱ्या दिव्य ज्ञानामृताचे पान करीत असतात. भगवंतांनी स्वतःच वैदिक ज्ञान प्रदान करण्यात आलेल्या आपल्या पुत्राला या विषयाबद्दल ज्याप्रमाणे सांगितले, हे राजन, आदी जन्मा ब्रह्मदेवानी नारदाच्या प्रश्नाला अगदी त्याचप्रमाणे यथावत उत्तर दिले.
ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिते नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 4 सृजन प्रक्रिया श्लोक क्रमांक 24 आणि 25 समजण्याचा प्रयत्न करत आहोत. 24व्या श्लोकात पुन्हा शुकदेव गोस्वामी आपले प्रणाम व्यासदेवांना अर्पण करीत आहे की जे व्यासदेव ज्यांनी वेदांचं संकलन केलं म्हणजे एकत्रीकरण केलं आणि ते भगवंताचे वासुदेवाचे म्हणजे अवतार आहेत. ग्रंथ लिटरेचर अवतार जे म्हणतो आपण ते त्यांना ते प्रणाम करतात आहे. आणि ते म्हणतात की शुद्ध भक्त जेव्हा हे भगवंताच्या मुखकमळातून बाहेर पडणाऱ्या दिव्य ज्ञानामृताचे पान करीत असतात तसं ते दिव्य आपल्याला ज्ञानामृत अर्पण करीत आहेत. आणि 25व्या श्लोकात ते म्हणतात की भगवंतांनी म्हणजे सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड जे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो म्हणजेच वासुदेवाने म्हणजेच कृष्णाने हे वैदिक ज्ञान प्रथम जन्मा, कोण आहे प्रथम जन्मा? ब्रह्मा. ब्रह्माना त्यांनी हे ज्ञान त्यांच्या हृदयामध्ये दिलं आणि जसं त्यांनी सांगितलं ऐकलं भगवंताकडून ब्रह्मदेवाने तेच तेच ज्ञान त्यांनी नारदांनी ज्या वेळेला विचारलं त्यांना, त्यावेळेला त्यांनी त्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना त्याच ज्ञानाची जशी आहे तशी पुनरावृत्ती केली. हेच या दोन श्लोकांमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत सांगतील अशी मी त्यांना विनंती करते.
हरे कृष्णा. दंडवत प्रणाम माताजी. तर जसं आपण इथे पाहतोय, हा खूप महत्वाचा श्लोक आहे आणि हा श्लोक, हे जे दुसरा श्लोक आहे, तिथे त्या क्षणाला समाप्त होतोय अध्याय, जी सुरुवात बनते आपल्या पुढच्या अध्यायाची. तर या श्लोकात सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्याला ज्ञात होते ती म्हणजे काय, तर वैदिक ज्ञानाची दैवी उत्पत्ती. व्यासदेवजी हे भगवानांचे अवतार आहेत आणि त्यांनी वेद साहित्याची रचना केली, जेणेकरून जीवात्मा आपले हरवलेले भगवंतांशी शाश्वत नाते पुन्हा ओळखू शकेल. हे ज्ञान भगवान श्रीकृष्ण स्वतः आपल्या अंतरंग सख्यांना देतात आणि तेच ज्ञान व्यासदेव, शुकदेव आदी भक्तांच्या मुखातून प्रवाहित होते. ह्या परमार्थिक ज्ञानातूनच भगवानाच्या अद्भुत लीलांचे खरे स्वरूप समजणे शक्य. हे विषय पूर्णतः आध्यात्मिक आहेत. शुद्ध भक्त या परमार्थिक अमृताचा अनुभव तत्वज्ञानातील चर्चेत तसेच भगवंतांच्या स्नेहपूर्ण लीलात एक समानपणे घेतात. आणि म्हणून हे वेदज्ञान खूप महत्वाचं, कारण की या वेदज्ञानातूनच मोक्ष प्राप्तीकडे आपली पुढे प्रगती होते. खरं म्हणजे आत्मा, प्रकृती, परमात्मा यांचा परस्पर संबंध नीट समजला की जीव मोक्षाच्या मार्गावर प्रगती करतो. हे जवळजवळ तसंच आहे जसं भगवद्गीतेच्या 13व्या अध्यायात आपण पाहतो. त्यामुळे आज सगळ्यांसाठी गृहकार्य आहे की आपल्याला भगवद्गीतेचा 13वा अध्याय वाचून काढायचा आहे. तर संपूर्ण भौतिक जग सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी बनलेला आहे आणि त्या तीन गुणांच्या प्रभावाखाली आहे. या गुणांमुळे परमेश्वराची जी खरी ओळख आहे ती पूर्णपणे झाकली गेली आहे. जे ह्या तीन गुणांनी मोहित झालेले आहेत ते जीव परमेश्वराच्या व्यक्त स्वरूपास ओळखूच शकत नाही. जे ह्या गुणांच्या जाळ्यात अडकतात ते परमेश्वराच्या केवळ निराकार ब्रह्मरूपालाच समजू शकतात आणि भगवंतांच्या सगुण परमार्थिक गुणांची ओळख कधी होतच नाही.
भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्ती मिळवणं त्यामुळे खूप कठीण होऊन जातं आणि ते अजूनही जास्त कठीण याच्यामुळे, कारण की फक्त भगवान कृष्ण किंवा त्यांचे खरे प्रतिनिधी सद्गुरू ह्याद्वारेच भक्तीच्या साहाय्याने मुक्ती मिळू शकते. भक्तिमार्ग आणि भगवंताच्या चरणी पूर्ण शरणागती हाच या भवसागरातून मुक्त होण्याचा उपाय आहे. श्रीकृष्णांच्या चरणकमलावर पूर्णपणे शरण जाणे हेच भौतिक बंधनावर मात करण्याचे एकमेव साधन आहे आणि ही मुक्ती फक्त कृष्णाच्या कृपेनेच मिळते. याचे समर्थन स्वतः भगवान शंकर सुद्धा करतात. तर हे ज्ञान त्यामुळे खूप महत्वाचं ठरतं आणि हे ज्ञान प्राप्त करायचं असेल तर शुद्ध पारंपरिक परंपरा हाच खरा मार्ग आहे. गुरु शिष्य परंपरा. ब्रह्मा जे विष्णूच्या नाभिकमलातून जन्मले त्यांना जन्मताच परिपूर्ण वेदज्ञान प्राप्त झाले, म्हणून त्यांना वेद गर्भ असे म्हटले जाते. अर्थात गर्भस्थ अवस्थेत वेदज्ञ बनलेले. सृष्टी विधानाचे ब्रह्मांचे ज्ञान थेट परब्रह्म हरी यांच्याकडून मिळते आणि यावरून आपल्याला कळतं की सर्व परिपूर्ण शास्त्रीय ज्ञान मूळतः वेदांमध्येच आहे आणि वेदातील असं हे शिक्षण हे गुरु शिष्य परंपरेने परमेश्वर, परमेश्वरांपासून ब्रह्माजी, ब्रह्मांकडून नारद, नारदकडून व्यास, व्यासजींकडून शुकदेव गोस्वामी आणि शुकदेव गोस्वामीजींनी परीक्षित महाराज यांच्यापर्यंत शिष्य परंपरेने पोहोचले. म्हणून हे ज्ञान तात्विक, अचूक आणि सिद्ध आहे. ब्रह्मदेवांनी स्वतः प्रत्यक्ष भगवानांकडून हे ज्ञान घेतले आणि म्हणून हे ज्ञान अचूक आहे. हेच गुरु शिष्य परंपरा म्हणजे वास्तविक वेदविषयक शिक्षणाची पद्धत. विकृतीकरण न करता ऐकण्याची आणि पुनरावृत्ती करण्याची प्रक्रिया आध्यात्मिक सत्य अबाधित राखण्याचे खात्री देते. तर वेदाचं ज्ञान केवळ शास्त्रांनी सिद्ध झाले पाहिजे, कल्पनांनी नाही. जे सुज्ञ भक्त आहेत त्यांच्याकडूनच हे ज्ञान ग्रहण करावे आणि जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला कळतं की भगवान श्री कृष्ण हे सृष्टीचे दृष्टा पण अलिप्त आहेत. संपूर्ण विश्वाची सृष्टी व संवाद भगवान कृष्णांच्या नियंत्रणाखाली होतं आणि तेच जीवांना त्यांच्या कर्मानुसार भौतिक प्रकृतींमध्ये स्थापन करतात. भगवंत स्वतः भौतिक क्रियांपासून अलिप्त असतात, पण त्यांच्या दृष्टी क्षेपाने भौतिक प्रकृती कार्यरत होते. केवळ आपल्या दृष्टीने सृष्टी निर्माण भगवान करू शकतात, परंतु ते सृष्टीच्या कृतीत कधीही गुंतलेले नसतात.
मग हे भौतिक कारण जरी हे ऊर्जा स्वरूपाने कनिष्ठ आणि सशर्त असले तरी सर्व शक्तिमान भगवंतांच्या इच्छेनुसार कार्य करते आणि त्यामुळे भगवान सर्व सृष्टीचे सूत्रधार असूनही नेहमी आध्यात्मिक लोकातच राहतात. सृष्टी प्रक्रियेतील दैवी आधिपत्याची जाणीव कृष्णाची आहे हे आपल्याला तेव्हा होते जेव्हा आपण स्वतः भगवद्गीतेमध्ये 9व्या अध्यायातील 10व्या श्लोकात पाहतो, जिथे कृष्ण म्हणतात, मया अध्यक्षेण प्रकृते सुयते सचराचर. योग निद्रा, योग माया या संकल्पना वापरून भगवंतांच्या आध्यात्मिक शक्तीची आणि तिथे मायारूपी सावली रूपातील उलगड स्पष्ट केली आहे. माया जरी कनिष्ठ असली तरी दैवी इच्छेनुसार शक्तिशालीपणे कार्य करते आणि म्हणून कृष्णाला शरण गेल्याशिवाय तिच्यावर मात करता येत नाही. श्री कृष्णच या मायाला आदेश देऊन जीवाला मुक्त करू शकतात. त्यांच्या कृपेनेच बंधनातून सुटका होते. परंतु असं हे महत्वपूर्ण ज्ञान आपल्याला आधुनिक शिक्षणात कळतच नाही आणि त्यामुळे अज्ञानाचा अंधार झालाय. आधुनिक पाश्चात्य शिक्षणाला अज्ञानाचे अंधकार संबोधले जाते. भगवत भावना, आध्यात्मिक शिक्षण वगळून दिले जाते. खरं शिक्षण म्हणजे भगवद्गीता, भागवतम यांच्यामधील ज्ञान, जे गर्भात असतानाही मिळू शकतं, जसं प्रल्हाद महाराजांनी घेतलं. आणि म्हणूनच भक्ती मार्ग व साधू संघ महत्वाचे. पूर्वकृत पुण्यकर्म, धार्मिक नियमांचे पालन व साधू संघामुळेच भगवत भक्तीची पात्रता प्राप्त होते. भगवंतांचे शुद्ध भक्तच इतर जीवांना परमार्थ ज्ञान देण्याचे कार्य करतात. भगवंतांचा अनुग्रह, गुरुकृपेने जीव मायाबंधनातून मुक्त होतो. आणि म्हणून तो ते हो कल्पना विचारधारांपासून आपल्याला सावध राहायला पाहिजे. डार्विनचा सिद्धांत म्हणा, बिग बँग म्हणा, जातीयवाद, लिंग निवड या आधुनिक कल्पना केवळ भ्रम आहेत. खरं ज्ञान हे भगवंतांच्या परंपरेतूनच होत मिळते, तर्काने नाही. तर निष्कर्ष एवढाच की श्रीकृष्णच अंतिम उपाय, किंवा श्रीकृष्ण जीवाला या जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त करू शकतात. त्यासाठी कृष्णाच्या चरणी पूर्ण शरणागती, गुरु परंपरेतून आलेले शुद्ध वेदज्ञान, भक्ती आणि साधू संघ आवश्यक आहे. आणि जेव्हा आपण हे घ्यायला सुरुवात करतो, आपल्या आचरणात आणतो, तेव्हा यामार्फत जीव जो आहे तो नित्यमुक्त होतो व शाश्वत ज्ञानपूर्ण आनंदमय जीवन प्राप्त करू शकतो. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.